आज बाजारातून आणली होती कोथिंबीर आणि ओली मिरची, मस्तपैकी अशी साफ केली आणि फ्रीजमध्ये ठेवून दिली. त्याच्यानंतर आज मंगळवार असल्यामुळे म्हटलं चला आज मोदक बनवूया. भरपूर दिवस झाले असे बनवले नव्हते आणि म्हटलं आमच्या घरात सर्वांनाच असे मोदक भरपूर प्रमाणात उकडीचे आवडतात. तुम्हाला जर आवडले असतील तर नक्की कमेंट करा मला, मी तुम्हाला रेसिपी शेअर नक्की करेन. आणि त्याच्यानंतर इकडे आमचं स्पंदन बसलं आहे, मांजरीला ठेवलं बास्केटच्या आत आणि स्वतः राहायला घाबरून बाहेर. मांजरीने नखं लावेल तर ही त्याला मोठी भीती असते. असं आमच्या स्पंदनचं चाललं होतं बाहेर खेळणं. आणि आज एक टिफिन असल्यामुळे म्हटलं मग चला आता वरण करूया. ऑन the spot आल्यानंतर वरणशिवाय काही माझ्याकडे ऑप्शन नसतो, म्हणून मी वरण बनवलं. हे बघा, खोबरं घातलं, ओली मिरची घातली, मस्तपैकी असं केले. आणि त्याच्यानंतर म्हटलं ही फ्लॉवरची भाजी करूया. आला लसूण पेस्ट, टमॅटो आणि कांदा टाकला आणि हे धुतलेली फ्लॉवर टाकला आणि मस्त म्हटलं मस्तपैकी परतून घेऊया म्हटलं. आणि मी भाजीमध्ये पाणी घालत नाही जास्त करून, कारण जरा टाईम लागतो विदाऊट पाण्याची, कारण बारीक गॅसवरती शिजवावी लागते. मी अशीच परतून घेतली आणि त्याच्यात म्हटलं चवीपुरते मीठ टाकूया आणि मस्तपैकी अशी त्याच्यावर झाकण ठेवूया. आणि ते अधूनमधून जरा परतावं लागतं, कारण की खाली चिकटू नये, कारण पाणी नसल्यामुळे त्याची चिकटण्याची भीती असते. म्हणून मी 2-3 मिनिटांनी अशी परतते. पण मी जास्त करून अशी स्टीमनेच ती भाजी बनवते, पण टेस्टला छान लागते. हे बघा आता म्हटलं, आता बघा कलर पण चेंज झाला आणि दिसायला पण किती छान अशी वाटते, सुटसुटीत असते विदावट पाण्याची भाजी. माझ्या जास्त अशा भाज्या पाण्या न घालताच मी बनवते, पण गॅस असतो तो स्लो ठेवावा लागतो तेव्हाच बनते आणि त्याला टाईम जरा जास्त लागतो. आणि ह्यांना तुम्ही ओळखलात का, ह्यांना काय म्हणतात ते? आमच्याकडे ह्यांना कणगं म्हणतात, जे की मस्तपैकी असे लागतात ते. एक प्रकारचं म्हणतात रताळ, स्वीट पोटॅटो असतो ना, त्याच्यातलाच एक प्रकार आहे तो. ह्याच्यात मीठ घातले, स्वच्छपैकी धुतले अगोदर ते मी, नंतर मीठ घातले आणि कुकरमध्ये उकडायला ठेवले की म्हटलं नंतर संध्याकाळी खाता येईल म्हणून. आणि इकडे आमची ही मणी आहे बघा, तिला लागते सकाळ असो, दुपार असो, संध्याकाळ असो, आम्हाला तर लागते थंडी, म्हणून मणी आमची घेतली आहे ब्लँकेट कशी आमचं घेतलेली आणि झोपलेली आहे. बघा किती छान दिसते आमची मन्या. कशी वाटली तुम्हाला मन्या? असं काहीतरी करतच असते, पण आमचे स्पर्श आणि स्पंदन मन्याला काही झोपायला देत नाही. मन्याचा झाला जेवायचा टाईम. मन्याला म्हटलं चल बाबा तुला जेवण वाटते आता, म्हणून सगळ्यांना जेवण वाढलं. पण आमची मन्या होती खात आणि आमचे अड्डू आणि गड्डू बघा कसे बघता येते, स्टॅच्यू झाल्यासारखे बघत आहे ती. माऊ कशी खाते, कशी पाणी पिते, काय करते, माऊच्या सगळ्या ॲक्टिव्हिटी दोघंही बघत आहे. त्यांना माहीत नाही आहे मी व्हिडिओ काढते आहे ते. अचानक मग शॉक झाल्यासारखे करतात, करतात. बघा हां, तुम्हाला 2 मिनिटांनी दिसेल तरी मी सांगते. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.